आपल्या बैठकीला सुरुवात या बैठकीला सुरुवात करतो आहोत. त्यांना विनंती करतो की त्यांनी सर्वजण या ठिकाणी आपण सर्वजण ज्यांची वाट बघत होतो ते आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आले, आदरणीय सचिनजी जोशी या ठिकाणी आले, आदरणीय अनिकेतजी तटकरे या ठिकाणी आले, योगेशजी टिळेकर आले आहेत, संजयजी खोडके आले आहेत. या सगळ्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. मला विनंती करायची की सर्व जिल्हा प्रमुखांसाठी पाठिंबा आलेल्या महायुतीच्या माजी मंत्री, आमदार, खासदार या सर्वांचं या ठिकाणी नाशिक नगरीत सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे की आपण ताबडतोब आसनस्थ व्हायचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ग्रुप, एक मिनिट सर, सर. भाऊ, तू मध्ये एक मिनिट थांबा, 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 थांबा सर, एक मिनिट. या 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 या, एक मिनिट दादा, दादा.
आज आदरणीय संजयजी खोडके आणि उत्तर Maharashtra तील आपले सर्व आपण सर्वजण आसनस्थ झालात तर आपल्याला ताबडतोब या बैठकीला सुरुवात करता येईल. समोर बसायचं आहे. उत्तर Maharashtra तून लांबून ही सर्व मंडळी आली आहे, योग्य राहील.
माजी खासदार हेमंत गोडसे या ठिकाणी आले आहेत, त्यांनी आसनस्थ व्हावं.
पंधरा दिवसाचा दौरा करायचा. आता आपण सर्वजण विचार करत असाल की पंधराशे मतदारसंघामध्ये आपण कसे पोहोचणार. खरं तर त्याच नियोजनाकरता मित्रांनो आपण येत्या वीस तारखेला सकाळ भागामध्ये एकाच वेळेला हा दौरा सुरू होईल आणि विभागातील सर्वच
भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आदरणीय विजय कळमकर यांना विनंती करतो. आदरणीय संजयजी फोंडके साहेब मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो, ते आदरणीय सचिनजी जोशी सर करतो की त्यांनी आदरणीय सचिन जोशी सरांचा या ठिकाणी सत्कार करावा.
तुम्ही केला आणि त्यामुळे आम्ही नाशिककर निश्चितपणे खुश झालो. यानंतर या बैठकीत.
हे लगेच चालवते. झिरवाळांची दांडी, हे सांगते झिरवाळांची दांडी, मी आलोय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मी आपल्याला सांगितलं की ही रॅली कशी असणार आहे, सभा कशी असणार आहे. अनिकेतजींनी देखील आमच्या सांगितलं की काय पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, काय खासदारांनी केलं पाहिजे, काय आमदारांनी केलं पाहिजे. योगेशजींनी देखील समन्वय समितीची भूमिका मांडली. पण ही समन्वय समितीची भूमिका नाही, ही महायुतीची भूमिका आहे. आजपासून जर आपण निश्चय केला की आपला पक्ष म्हणजे फक्त महायुती आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घटक पक्ष यांची जी महायुती झालेली आहे तोच माझा पक्ष आहे आणि तोच महायुतीचा उमेदवार हा Maharashtra मध्ये आम्ही निवडून आणणार आहोत. हा जर संकल्प आणि प्रतिज्ञा आज जर आपण केली तर काहीच कठीण नाही. मगाशी ताईंनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह सेट केला जातो. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, Maharashtra राज्यातनं पुन्हा एकदा, म्हणजे त्याचे मी शब्दप्रयोग सांगतो, पुन्हा एकदा उद्योग बाहेर गेला. पुन्हा एकदा म्हणजे काय, म्हणजे पूर्वी पण गेलेले आहे, पूर्वी देखील एकही गेला नाही आणि महिंद्रा देखील गेला नाही. पण अशा पद्धतीचं खोटं बोलायचं आणि ते पण रेटून बोलायचं, ते Social मीडियावर टाकायचं आणि आम्ही सगळ्यांनी गप्प बसायचं, हे होऊ नये यासाठी आपल्या सगळ्यांमध्ये समन्वय असला पाहिजे. आणि समन्वय करून जर आपण पुढे गेलो, आमची पश्चिम Maharashtra मध्ये बैठक झाली, आमची कोकणामध्ये बैठक झाली, सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक झाली, पश्चिम Maharashtra मध्ये कोल्हापूरमध्ये बैठक झाली आणि या सगळ्या बैठकीचं सार काय असेल तर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी निश्चय केला की आम्हाला महायुतीतच लढायचं आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या Maharashtra वर आणायचं आहे.
पण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संकल्प केला पाहिजे की जो कोण उमेदवार मिळेल तो उमेदवार मी स्वतः आहे असं समजून जर आपण कामाला लागलो तरी काहीच कठीण नाही. फक्त प्रत्येकानं मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. पदाधिकाऱ्यांनी पक्षासाठी काम करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्याने निष्ठेनं पक्षाचे नियम पाळणं आवश्यकता आहे. मी तर असं सांगतो की लोकसभेला जे काय झालं ते कशामुळे झालं, काय झालं, त्याचं आता आत्मचिंतन करण्याची सध्या तरी आवश्यकता नाही. जे काय झालं ते होऊन गेलं. जो काही फेक नरेटिव्ह सेट झाला होता त्याचं जे काय भोगायचं ते आपण भोगलं. पण विधानसभेला आता असं होणार नाही. विधानसभेला सगळे जाती धर्म एकत्र करून महायुतीत सत्तेवर येणार आहे हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून वीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी कृतीमध्ये उतरल्या पाहिजे. मुख्यमंत्री अठरा तास काम करतात, उपमुख्यमंत्री दोन्ही अठरा अठरा तास काम करतात. तर मी आत्मचिंतन केलं पाहिजे, मी पक्षासाठी आणि महायुतीसाठी किती तास काम करतो. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, ते जरी अठरा तास काम करत असले, तुम्ही फक्त पदाधिकाऱ्यांनी दिवसाला चार तास जरी काम केलं तरी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत येऊ शकतं. परंतु ते चार तास प्रामाणिकपणानं आणि निष्ठेनं आपण पक्षाला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या समन्वय समितीच्या बैठका, त्या सभा आणि विभागीय सभा त्या संपूर्ण विभागामध्ये होणार आहेत. विधानसभेचे आदरणीय उपाध्यक्ष गिरवळ साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि या सगळ्याचा आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. आणि नुसता आराखडा कागदावर तयार करायचा नाही, तर त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. आणि मला असं वाटतं की पदाधिकाऱ्यांनी पहिली आपल्यातली निगेटिव्ह चर्चा थांबवली पाहिजे. काय होणार आहे, कसं होणार आहे, कोण कुठं निवडून येणार आहे, हा येणारच नाही, तो येणारच आहे, ही चर्चा आपण सगळ्यांनी मिळून थांबवली पाहिजे. महायुतीमध्ये एवढी ताकद आहे, महायुतीचे नेते जो कोण उमेदवार देतील त्याला निवडून आणण्याची ताकद आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे, हे ठामपणानं आपल्याला सांगायला शिकलं पाहिजे.